नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, डिसेंबरचा हप्ता केला ट्रान्सफर, आजपासून खात्यात पैसे जमा होणार. जाणून घेऊया सविस्तर वृत्तांत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हप्ता लवकरच वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती दिली होती. विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून 2100 रुपये करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली होती. दरम्यान आता सहावा हप्ता 2100 रुपये येणार की 1500 रुपये येणार या चर्चा सुरू होत्या. दरम्यान आता सहावा हप्ता हा 1500 रुपयाप्रमाणेच येणार असल्याचे सांगितले जात आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1500 प्रमाणे 7500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते. आता आजपासून डिसेंबर महिन्याचा हप्ता वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नागपुरातील अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महिन्याचा हप्ता 1500 रुपयांप्रमाणेच जमा होणार असल्याची माहिती दिली होती. डिसेंबरचा हप्ता आजपासून वर्ग करण्यात येणार आहे. एका महिन्यासाठी लागणारी रक्कम वर्ग करण्यात आली आहे. या महिन्यात दोन टप्प्यात महिलांना पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपयांप्रमाणे जमा होणार आहे. तर निवडणुकीआधी आलेल्या 25 लाख नवीन अर्जाची स्क्रुटिनी सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर या महिलांना हप्ता जमा होणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.